विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण पुणे आयोजित दुसरे संत चोखामेळा साहित्य संमेलन पैठणमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीपजी विठ्ठलराव सांगळे सर, त्याचप्रमाणे माननीय श्री प्राध्यापक संतोषजी तांबे, स्वागताध्यक्ष प्राध्यापक संतोषजी गव्हाणे सर, कार्यवाहक श्री सचिनजी पाटील, संस्थापक संत चोखामेळा अध्यासन केंद्र पुणे, तसंच प्राचार्य उल्काताई चंदनशिवे, अध्यक्षा संत चोखामेळा अध्यासन केंद्र पुणे. या सत्रामध्ये मूल्यभ्रष्ट वर्तनाला संत विचार हेच उत्तर या विषयावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. पण खरं म्हणजे या व्यासपीठावर माझा विचार मांडत असताना, संत साहित्यावरचा विचार मांडत असताना आपल्या सगळ्यांसमोर मी नेमकं तुमच्या रजकणालाही न शोभणारा खूप सामान्य माणूस आहे. कारण खरं म्हणजे आज माझ्यासमोर ज्यांच्याकडे मी PhD केलेली आहे, माझे गुरुवर्य डॉक्टर दत्तात्रय डोंगरे सर सुद्धा उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आदरणीय राम रावणेकर सर आहे, आमचे या सत्राचे सत्राध्यक्ष डॉक्टर दीपा क्षीरसागर मॅडमसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे आमचे आदरणीय श्री माननीय शरदजी भिंगारे सर आहेत, त्याचप्रमाणे आमचे गणेशजी मोहिते सर आहेत, बाकीची सगळी मान्यवर मंडळी आहे. या सर्वांसमोर मी बोलणं म्हणजे त्यांच्या रजकणालाही न शोभणारा खूप सामान्य माणूस आहे. पण वेळेची मर्यादा ठेवत अगदी 10 ते 12 मिनिटामध्ये मूल्यभ्रष्ट वर्तनाला संत साहित्यामध्ये नेमकं काय उत्तर आहे किंवा संत साहित्य कशा पद्धतीने याला उत्तर देतं, या पद्धतीनं मी माझा विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. खरं म्हणजे संत साहित्यामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरेमध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये संत साहित्याची जी विशेषता आहे, संत वाङ्मयाची जी विशेषता आहे, जेव्हा आपण संत वाङ्मयाकडे पाहतो तेव्हा संत वाङ्मयामध्ये जी मूल्यतत्व येतात, जी मूल्यतत्व भारतीय संस्कृती आणि भारतीय परंपरेने स्वीकारली, या मूल्यतत्वांकडे जेव्हा आपण पाहतो, जेव्हा संत साहित्याची जी बीजं आहे, संत साहित्याची जी वैशिष्ट्ये आहे, त्या वैशिष्ट्यांचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट मला जाणवते की संत विचाराची जी मौलिकता वाढते ती कुठे वाढते? जगामध्ये विद्वान माणसं नाही, विचारवंत नाही असं अजिबात नाही. पूर्वी झाली, आजही आहेत, उद्याही असतील. पण संत विचाराला जगाने का स्वीकारलं याचं कारण संत विचारानं जो विचार जगासमोर मांडला, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, ही संत विचाराची ताकद आहे.
मूल्यभ्रष्ट वर्तन म्हणताना आपण म्हणायचं की नीटनेटकेपणा किंवा वक्तशीरपणा हा मूल्यामध्ये येतो. जर आयोजकांनी मला 12 मिनिटं दिले, मी जर 13 मिनिटं बोललो तर मला वाटतं हा सुद्धा मूल्यभ्रष्टतेमध्येच येतो. ही सुद्धा मूल्यभ्रष्टताच आहे. म्हणून मूल्यभ्रष्टता येते पुढे. 200 रुपये घेतल्यानंतर 300 रुपये 150 रुपयाचं काम करायचं, हे झालं मूल्यभ्रष्टता. अंग चोरून काम करायचं, ही झाली मूल्यभ्रष्टता. मूल्य आणि किंमत दोनच शब्द मी तुम्हाला सांगतो. मूल्य आणि किंमत शब्द असे आहेत, पण या शब्दांमध्ये लोक गल्लत करतात. पुस्तकावर बऱ्याच ठिकाणी किंमतही शब्द असतो, मूल्यही शब्द असतो, पण दोन्ही शब्द सारखे नाही, हे एकदा समजून घ्या. किंमत तिला म्हणतात, काळानुरूप एखाद्या पुस्तकाची किंमत जर 10 रुपये असेल तर त्या पुस्तकाला नंतर चांगल्या पद्धतीनं प्रिंट केलं, चांगला कागद वापरला, चांगलं पॅकेजिंग केलं, तर काळानुसार, परिस्थितीनुसार, गावानुसार, शहरानुसार, देशानुसार त्या वस्तूची किंमत बदलू शकते. पण संत साहित्याने आणि संत वाङ्मयाने या जगाला जी मूल्य दिली ती कालही तितकी सत्य होती, आजही तितकी सत्य आहे, उद्याही तितकी सत्य असते. ही मूल्याची ताकद आहे. पण मूल्य आम्ही पाळतो का? ती मूल्य आमच्या जीवनामध्ये दिसतात का? आणि या मूल्यांच्या संदर्भानं मी जास्त बोलणार नाही, मी फक्त एवढंच सांगतो की संत साहित्यानं सगळीच मूल्य ही संत साहित्यामध्ये आहे, पण मुख्यतः समता, बंधुता आणि मानवता एवढ्याच मूल्यांच्या संदर्भाने मी या ठिकाणी उहापोह करणार आहे. कारण सगळी बोलणारी माझ्यापेक्षा तज्ज्ञ मंडळी आहे, माझ्यापेक्षा वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपस्वी आहे. त्यामुळे मी फक्त एवढंच सांगणार आहे की जी मूल्य आपण स्वीकारतो, जी मूल्य आपण जगाला सांगतो आहोत, ज्या समानतेच्या गप्पा आपण मारतो, ज्या लोकशाहीच्या गप्पा आपण मारतो, ज्या लोकशाहीचा टेंबा आपण सगळ्या जगाला सांगतो, त्या लोकशाहीबद्दल आमच्या वारकरी संतांना किंवा आमच्या संप्रदायाला हे सांगण्याची गरज कधीच पडली नाही. याचं कारण असं आहे की जो वारकरी रोज उशाला तुकोबारायचा गाथा आणि ज्ञानेश्वरी घेऊन झोपतो त्याला सांगूच नका की सर्व धर्म समभाव काय, जातीयता काय, हे त्याला सांगूच नका. कारण वाळवंटामध्ये उभं राहून ज्या नामदेव महाराजांनी जी कीर्तनाची परंपरा उभी केली ती या देशातली सगळ्यात पहिली लोकशाही. ज्या देशामध्ये आम्हाला कोणाची सावली चालत नव्हती, आम्ही पाणी कोणाच्या घरी प्यायचं, कोणाच्या घरात जायचं, इथपासून आमची भ्रष्ट प्रणाली आम्ही पाहतो, त्या देशामध्ये संतांनी यारे यारे लहान थोर ही समानता सांगितली, इथं मूल्य येतात. ज्या संतांनी हा लहान हा मोठा, हा उच्च ही नीच हा भेद न ठेवता पंढरीच्या लोका नसे अभिमान पाया पडे जन एकमेका ही समानता जी जगाला शिकवली ती जगात इतर तर तुम्हाला कुठे दिसत नाही. इथं संत साहित्य वर ठेवतं. आणि समता, मानवता, बंधुता ज्या मुद्द्यांबद्दल आपण बोलत आहोत, हा प्रश्न फक्त तुमचा आणि माझा नाही, सगळ्या जगाची ही डोकेदुखी आहे. तुम्हाला काय वाटतं, वर्णभेद असेल, काळा गोरा असेल, लहान मोठा असेल, उच्च नीच असेल, हे फक्त भारतातच आहे? जगाचा इतिहास उचलून पहा, साऊथ आफ्रिकेत तेच आहे, इंग्लंडमध्ये तेच आहे, अमेरिकेमध्ये सुद्धा काळा गोरा भेद आहेच, हे सगळीकडे आहे. पण याची उत्तरं फक्त वारकरी संतांना सापडली याचा अभिमान तुम्हाला आम्हाला वाटला पाहिजे.
याची उत्तर जगात कोणाला सापडली नाही. कारण वारकरी संप्रदाय आणि संत साहित्याला का लोक प्रभावित झाली याचं कारण असं आहे की ज्या संत चोखामेळांच्या नावानं आम्ही संमेलन घेतोय त्या चोखोबरायचा देवाला आणि सगळ्या मानवजातीला हा प्रश्न आहे की अरे आम्ही तुमच्यासारखी माणसं आहोत, आमचं माणूस म्हणून जगणं तुम्ही मान्य कराल की नाही, माणूस म्हणून आम्हाला जगू द्याल की नाही, माणूसपणाचा अधिकार तुम्ही द्याल की नाही, हे तुमच्या मूल्यात येतं की नाही. आणि जेव्हा फक्त आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या हे जेव्हा चोखोबरायासारखे, सोयराबाईसारखे अगदी वेगवेगळ्या जातीतले संत ओरडून सगळ्या जगाला विचारतात, तेव्हा वारकरी संप्रदायाकडे जेव्हा यांची नजर जाते तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की अरे जिथं आमचं माणूस पण स्वीकारा, माणूस म्हणून आमचं जगणं मान्य करा, जिथं आपण हे असं बोलतोय तिथं वारकरी संत मात्र म्हणतात जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग जाण निश्चित माझा. तुम्ही माणूस म्हणता, आम्ही सगळ्यांना देव मानतो. एवढी व्यापकत्वाची भूमिका तुम्हाला जगात कुठे सापडणार. ही संत साहित्याची ताकद, ही संत विचाराची प्रगल्भता आहे, ही इतरत्र तुम्हाला कुठे दिसणार नाही. आजही तुम्ही वर्तमानपत्र उचलून पहा, स्त्री पुरुष समानतेच्या ज्या गप्पा आम्ही मारतो ना, विचार करा की वर्तमानपत्र उचलल्यानंतर स्त्रियांवर होणारे अन्याय, स्त्रीला फक्त स्त्री म्हणून जगू द्या, स्त्री जन्मा म्हणून न व्हावे उदास, हा जो संदर्भ स्त्री संतांच्या संदर्भात येतो, जेव्हा मी वाचतो तेव्हा लक्षात येतो की स्त्रीला असा विचार का येत असेल की मला स्त्री जन्मच नको असं म्हणणारी स्त्री जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा संत साहित्य, सर मला बोलावं असं वाटतं की काय संत साहित्याची ताकद आहे की जिथं तुकोबाराय 350, 400, 500 वर्षानंतर तुकोबाराय असं लिहितात की घोकावया अक्षरे मज नाही अधिकार, तिथं जनाबाई मात्र अभंग लिहिते, सोयराबाई मात्र अभंग लिहिते. ही वारकरी संतांची क्रांती आहे, हा वारकरी संतांचा मोठा विचार आहे, हे आम्हाला स्वीकारता आलं पाहिजे. आणि ज्या स्त्री पुरुष समानतेबद्दल आम्ही बोलतो आहोत, जेव्हा संत स्त्री आणि पुरुष या दोन गोष्टीच मानत नाही, ज्या राजकारणाच्या संदर्भाने आम्ही बोलतो ते म्हणतात महाराज या जगातून आम्हाला सगळ्या जाती नष्ट करायच्या, कोणत्या जाती ठेवायच्या? दोन, एक स्त्री एक पुरुष. तुम्ही आमच्यापेक्षा मागे जाता, तुम्ही काय म्हणता आम्हाला स्त्री आणि पुरुष ठेवायचे, आम्ही तीही ठेवली नाही. ममय वंशो जीवलोके जीवभूत सनातन मनःषष्ठियाण इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. जो जो माणूस इथं जन्माला येतो तो नुसता माणूस नाही तर या सृष्टीतला चराचर अमृत अनुभवातला ज्ञानोबारायांची उभी तेवी शून्य पृथ्वीवरी भासती पदार्थाच्या या परी प्रकाशिते एकसरी संविती. त्या शिवापासून ते अंतिम तत्वापर्यंत अणुरेणूमध्ये जेवढं काही भासमान म्हणून भासतंय ते सगळं ईश्वरी तत्व एक आहे. जिथं संत हे मानतात, मला वाटतं वेगळी क्रांती करण्याची गरज नाही, फक्त संतांच्या मूल्यांचा अभ्यास करावा. आणि मूल्यांचा अभ्यास करत असताना अजून एक गोष्ट त्याच्या पुढे मी जाऊन सांगेल तुम्हाला की स्त्रियांच्या बाबतीमध्ये आज जो काही अन्याय अत्याचार होताना आम्ही पाहतो, शेवटचं उदाहरण मी याकरता सांगेल की आज संत साहित्य किंवा संतांचं मूल्यांच्या संदर्भातलं संत साहित्य हेच कसं त्यावर उत्तर आहे, याकरता मी एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो की जगद्गुरु.